नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे माळी समाजाचा पंचवीसावा वधूवर मेळावा र संपन्न झाला. या राज्यस्तरीय मेळाव्याचे उद्घाटन उद्योजक अजिंक्य अतुल सावे यांच्या हस्ते झाले. यावेळी चेतन राऊत, शालिनीताई राऊत, एकनाथ गाडेकर, कल्याणराव माळोदी, भास्करराव आंबेकर, संपत शिंदे, गोविंदराव डाके, रामभाऊ पेरकर, विठ्ठल ढगे, जगदीश कराड आदींची उपस्थिती. सदरील मेळाव्यास दोनशे एकवीस नोंदणी झाली आहे. मेळाव्याचे आयोजक अध्यक्ष संगीता हरिभाऊ पवार व मुख्य मार्गदर्शक हरिभाऊ पवार यांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या प्रमाणात राज्यस्तरीय मेळाव्यामध्ये गुजरात या राज्यातूनही लोक आले होते. राज्यस्तरीय मेळाव्यामधून मोठ्या प्रमाणात वधूवर मेळाव्यांचा परिचय करून देण्यात आला. हा मेळावा रामनगर येथे मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाला.
प्रत्येक मुलीला नवरा पाहिजे पुण्याचा, आणि पुण्यात आधी पाहिजे फ्लॅट आणि नंतर कार. मला असं वाटतं की अपेक्षांचं ओझं वाढत चालल्यामुळे लग्नात अडथळे निर्माण होत आहेत आणि मुलांचेही आणि मुलींचेही दोघांचेही वय वाढत चालली आहे. पूर्वीच्या काळी काय होतं, पूर्वीच्या काळी योग्य वेळी लग्न व्हायचे, योग्य वयामध्ये. मग त्यांना मुलं मुली व्हायचे, लेकरं बाळं व्हायचे, मग त्या आजोबा आजोबींना आजींना तो जो आनंद असायचा तो उपभोगता यायचा. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. मुला मुलींचे वय जर वाढू द्यायची नसतील तर योग्य वयात लग्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुला मुलींपेक्षाही त्यांच्या पालकांनी अपेक्षा कमी ठेवाव्या. पूर्वीच्या काळी आई वडिलांनी मुलगा किंवा मुलगी पाहिली तर ते मान्य असायचे, तो मग काळा असेल नाही तर गोरा असेल, मुलगी काळी असेल नाही तर गोरी असेल. आता एक इंच सुद्धा वजन काय उंची, एक इंच सुद्धा उंची कमी नको. हा माळी समाज बहुजन समाज आहे, सावता महाराजांचा वंशज आहे. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं, सावित्रीमाई फुले की जिनं त्या काळामध्ये दगड धोंडे शेण अंगावर झेललं आणि स्त्री शिक्षणाची दारं उघडी केली, म्हणून तुम्ही आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या मायमाऊली बसलेले आहे. हे लक्षात घ्या, हा वारसा आहे आपल्याला. म्हणून काही आणि म्हणून मला हे म्हणायचं की आपण रूढी परंपरा काही अनिष्ट गोष्टी सोडून देऊ, अपेक्षा न करता कॉम्प्रोमाइज करू नका, ॲडजस्टमेंट करू नका. कारण शेवटी लग्न हे ॲडजस्टमेंटच आहे, कॉम्प्रोमाइजच आहे. प्रत्येकाला प्रत्येकासारखं सेंट पर्सेंट अपेक्षा पूर्ण होतील असा नवरा अशी नवरी मिळणं अवघड आहे. फक्त तो स्वकर्तृत्वावर उभा पाहिजे, त्याच्यामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहून संसार करण्याची शक्ती पाहिजे, नोकरी किंवा उद्योगधंदा जे काय करण्याची ती धमक पाहिजे, किंवा मुलीमध्ये घर सांभाळण्याची. आता सगळ्यात वाईट असं आहे, मी गुरव समाजाच्या वधूवर परिचय मेळाव्यात सगळ्या वधूवरांकडून वधवून घेतलं की मी सासू आणि सासरा सांभाळेल ही शपथ घ्या आणि मगच परिचय करा. काय उपयोग आहे त्याला? तुम्ही माणुसकी जोपासणार नाही, आईवडिलांना आईवडील म्हणून सांभाळणार नाही, सासू सासऱ्यांना सासू सासऱ्यासारखी वागणूक देणार नाही आणि लग्न करायला निघाला, हे फार चुकीचं आहे. या सगळ्या विघातक गोष्टी आहेत. समाज व्यवस्था याच्यातून बिघडून जाईल. आणि मला मी जसं या महापुरुषांची नावं घेतली.
सावे साहेबांची कॅबिन, अतुल सावे साहेबांची कॅबिन आणि शेजारी शेजारी. मग मी डायरेक्ट अतुल काकाकडे जायचो, काका मला तारीख सांगा, मेळाव्याची कोणती तारीख ठेवायची? मग ते म्हणे हरिभाऊ मी थकलो, आता आहे ना तू अतुलला घेऊन जा. आणि अतुल सावे साहेब त्यावेळेस फक्त शहर अध्यक्ष होते बीजेपीचे. मग त्यांनी सांगितलं हे हरिभाऊ पवार हे आपल्या माळी समाजाचं काम करतात, इथून पुढे तू त्यांना मदत करायची. आणि त्या पंचवीस वर्षामध्ये भरपूर खासदार होऊन गेले औरंगाबादचे, आमदार होऊन गेले, पण माझे कार्यक्रमाचे अध्यक्ष अतुल सावे साहेब पहिल्यापासून आहे. आणि परमेश्वर कृपेने आता तीन वेळेस आमदार झाले, मंत्री झाले. आता मला अभिमान वाटतो का माझ्या कार्यक्रमाचे कॅबिनेट मंत्री प्रमुख पाहुणे म्हणून. मी त्यांना परवा फोन केला, आता भाऊ तुम्ही एक वाजता कार्यक्रमाला हजर राहणं आवश्यक आहे. हरी भाऊ यावेळेस मी येणार नाही, नांदेड मी पालकमंत्री आहे, तिथं सगळ्या कलेक्टर शासकीय मिटिंग लागलेली आहे, पण मी अजिंक्यला सांगतो, अजिंक्य तुमच्या कार्यक्रमाला येईल. आणि अजिंक्य भाऊ उद्योजक मोठे, तर त्यांनी वेळात वेळ काढून ते आले. मी त्यांचा पंचवीस वर्षापासून अत्यंत ऋणी आहे. तसेच माझे दुसरे पाटीदार जर यांचे वडील चेतन भाऊ माळीचे वडील जगदंब माळी, त्यांनी मला पहिल्यापासून सहकार्य केलं पुस्तक छापण्यासाठी. काही पैसे.
सावता आज पवार साहेबांच्या मार्गदर्शनात आज जो वधूवर मेळावा परिचयाचा कार्यक्रम जो होतोय त्याला खूप मोठा प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे. आणि जसं पवार साहेब खुद म्हटले की पंचवीस वर्ष कुठला कार्यक्रम एवढ्याच ताकदीने करणं हे सोपं नसते आणि खरोखर त्यां पूर्ण पवार पवार परिवाराचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आणि समाज एकत्रीकरणाचा एवढा मोठा विडा त्यांनी जो उचललाय तो याच पद्धतीने त्यांनी पुढे न्यावा आणि आम्ही डेफिनेटली त्यांच्या सोबत आहोत आणि आमच्याकडनं जे काय होऊ शकेल, आम्ही आमच्या परीने जे काय होऊ शकेल शंभर टक्के त्यांच्यासाठी करू. धन्यवाद.
सर, आता पवार साहेबांनी भाषणामध्ये उल्लेख केला, मोरे सर, सावे साहेब किंवा अतुल सावे साहेब यांनी सातत्यानं मदत केली. पंचवीस वर्ष झाले ते युवा आयोजित केलं, तर कसं बघता तुम्ही?
नाही, नक्की अभिमान वाटतो आणि खरोखर शिकण्यासारखं आहे आणि आम्हाला पण हेच संस्कार मिळालेले आहेत की माणसं जेवढे जोडू शकतात तेवढे जोडा आणि समाजाला पुढे न्या. तर सामाजिक कार्यात नक्की आमचा जो काही वाटा आम्ही देऊ शकतो तो आम्ही द्यायचा प्रयत्न.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आव्हान करणार?
समाज बांधवांना हेच आवाहन करीन की जास्तीत जास्त फक्त समाज म्हणून नाही तर सोसायटी म्हणून आपण जास्तीत जास्त सोसायटीसाठी काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, सोसायटीला काय देऊ शकतो, देशाच्या अर्थव्यवस्थेला काय देऊ शकतो, ह्याच्यात आपण लक्ष दिलं पाहिजे आणि प्रगतीकडे जास्तीत जास्त कल असला पाहिजे.
धन्यवाद.
मी चेतन राऊत आणि हरिभाऊ पवार आणि संगीताताई पवार यांनी जे पंचवीस वर्षापासून हा कार्यक्रम सातत्याने वधूवर मेळावा करत आलेले आहेत, रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्यांना त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. आणि त्यांचं मी खरं तर
ज्यांनी परिचय दिला आता थोड्या वेळापूर्वी.
त्यांचं तर खरं समाजातर्फे मी आभार व्यक्त करेल की ते एवढं मोठं कार्य, आम्ही जी काही मदत करतो ते आम्हाला समाजाला काही देणं लागतं, फुल नाही फुलाची पाकळी करतो, पण ते फार मोठं कार्य करतात, याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि आभार.
समाज बांधवांना काय आव्हान?
समाज बांधवांना मी एकच, हे जे काही नवीन वधू उपवर आहेत मुलं आणि मुली, त्यांनी व्यवसायाकडे वळावं, त्यांनी उद्योजकतेकडे वळावं, एवढं मी त्यांना आवाहन करेल. नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे बनावे, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्याकडे.
सर, युवा जुळण्यासाठी एक अडचण म्हणजे अपेक्षा वधू आणि वरांच्या.
हा?
मला हे एवढं शिक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे, अपेक्षा खूप वाढल्या, तर त्यांना काय
नाही, शिक्षण असलं पाहिजे हे जरी खरं असलं आणि अपेक्षा जरी वाढल्या, पण त्यांचं कर्तृत्व पाहिलं गेलं पाहिजे, मुलांचं मुलींचं, त्यांच्यावरचे संस्कार पाहिले गेले पाहिजे, एवढंच मी म्हणेल. ठीक आहे, शिक्षण असलं पाहिजे हे तर आपल्याला मान्यच आहे, शिक्षण असू नये असं नाही.
नाही, नोकरी किंवा शिक्षण ऍडजस्टमेंट करायला मुलं.
ते एकदा त्यांनी जर ठरवलं की मला व्यवसायामध्ये पडलं पडायचं आहे तर त्यांना ऍडजस्टमेंट करायची, त्यांना ऑटोमॅटिक सवय लागेल आणि ते पुढे जातील शंभर टक्के.
साक्षीजी तळेकर.